रोखठोक वार्तांकन रोकठोक बातमी कलोते व लोदिवली इथं असणाऱ्या तीन डान्स बार्बर रायगड पोलिसांची कारवाई बत्तीस बारबाला व इतर चाळीस जणांवर कारवाई खानापूर पोलीस ठाण्यात नोंद रायगड जिल्ह्यातील मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावरील संगीत नृत्याच्या नावाखाली असलेले खालापूर तालुक्यातील कलोते गावच्या हद्दीत असलेल्या स्वागत पूनम आणि लोदिवली इथं ऑर्केस्ट्रा बारमध्ये ऑर्केस्ट्रा म्युझिकच्या नावाखाली अवैध डान्स बार सुरू असल्याचं आढळून आलंय या तीन डान्स बारवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं कारवाई करत बत्तीस बारबालांसह चाळीस जणांवर खानापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले कारवाई झालेल्यांपैकी बहुतांश बारबाला आणि इतरपैकी परप्रांतीय सदर कारवाईसाठी तीन पथक तयार करण्यात आले होते मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या बार वरती रेड केलेल्या आहेत त्यामध्ये समुद्र बार स्वागत बार आणि पुनम बार या तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते तर यामध्ये तिन्ही बार मध्ये जे छापे पडले त्यामध्ये एकूण अठ्यात्तर लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही एकतर महाराष्ट्र पोलिस अधिनियम या कारवाई करण्यात आलेली आहे आणि खलापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा